किती विद्यार्थी या परीक्षेसाठी बसलेले आहे आणि किती केंद्र आहे आणि आपलं नियोजन कसं आहे?
नमस्कार. चोपडा तालुक्यात पूर्व उच्च प्राथमिक आणि पूर्व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा अशी दोन विभागात असते. इयत्ता पाचवीसाठी पूर्व उच्च प्राथमिक असते आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा असते. तरी यावर्षी अकरा आमचे पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्तीचे केंद्र असून त्याच्यामध्ये एक हजार एकशे अठ्ठावीस विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत आणि त्यासाठी आपण अकरा केंद्राची निर्मिती केलेली आहे. तसेच पूर्व माध्यमिकसाठी आपल्याकडे सातशे अडतीस विद्यार्थी प्रविष्ट झाले असून सात केंद्रांची निर निर्मिती केलेली आहे आणि त्या ठिकाणी जिल्ह्यावरून आपल्याला गोपनीय साहित्य आणि प्रश्नपत्रिका एक पेपर एकची व प्रश्नपत्रिका दोनची प्राप्त झाली असून आज साडेसात वाजता प्रत्येक केंद्रावर आपण ते रवाना केलेले आहे आणि ठीक अकरा वाजता पेपर हा सुरू होणार आहे. पहिला पेपर तर तो साडेबारापर्यंत चालणार आहे आणि दुपारी दोनला सुरू होऊन तो तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत चालणार आहे. अशा पद्धतीची ही परीक्षेचं कामकाज चोपडा तालुक्यात होणार आहे आणि सर्व यंत्रणा त्या दृष्टीने सज्ज आहे.
सर, यासाठी काय पोलीस बंदोबस्त वगैरे लावण्यात आलेला आहे आणि
हो, या आपल्याकडे तीन ठिकाणी बंदोबस्त मागवलेला आहे. शहरी विभाग चोपडा, ग्रामीण विभाग चोपडा आणि अडावद पोलीस स्टेशनचे तीन केंद्र आहेत. धानोरा आणि अडावदला दोन केंद्र आहेत. असं त्या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे.
एकूण या यंत्रणेसाठी किती शिक्षक जे आहेत, कर्मचारी वगैरे जे कामकाजामध्ये सहभागी होणार?
हा, या यंत्रणेसाठी आपल्याला साधारणपणे एकूण पर्यवेक्षक संख्या ही सत्तावन्न आहे आणि सर्व शहरी भागासाठी, ग्रामीण भागासाठी चौवेचाळीस आणि त्यासाठी केंद्र संचालक हे अठरा नियुक्त केलेले आहेत.